मुंबई इंडियन्सचा टॉप 2चा रस्ता झाला आता सोपा. मुंबई इंडियन्स करणार टॉप 2मध्ये फिनिश आणि मुंबई इंडियन्स जाणार फायनलमध्ये आणि यावर्षी फायनल देखील जिंकणार. तर मुंबई इंडियन्स कशा प्रकारे टॉप 2मध्ये जाऊ शकते, फायनलमध्ये जाऊ शकते, संपूर्ण मुंबई इंडियन्सच्या पॉईंट टेबलचे टॉप 2चे समीकरण आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मागील 3-4 सामन्यांमध्ये जे मुंबईला हवे होते ते IPL होत आहे. आधी लखनौ सुपर जायंट्सने गुजरातला पराभूत केले, नंतर दिल्लीने पंजाबला पराभूत केले आणि आता चेन्नईने गुजरातला पराभूत केलेला आहे. तर मुंबई इंडियन्सचा आता टॉप 2चा रस्ता सोपा झालेला आहे. मुंबई इंडियन्ससाठी पुढचा एक सामना त्यांचा राहिलेला आहे, तो पंजाब किंग्स विरुद्ध आहे. तो सामना जिंकायचा आहे आणि टॉप 2मध्ये, डायरेक्ट टॉप 2मध्ये जायचे आहे. त्यामुळे मुंबई इंडियन्स आता रस्ता त्यांचा टॉप 2चा सोपा झालेला आहे. आज जर चेन्नई विरुद्ध गुजरात जिंकले असते तर मुंबई इंडियन्सचे टॉप 2चे समीकरण खडतर झाले असते, कारण गुजरात टायटन्स टॉप 2मध्ये गेलेली असती आणि 17 पॉईंट आहेत रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा अजून एक सामना शिल्लक आहे, तो लखनौ विरुद्ध. तो सामना त्यांनी जिंकला असता तर त्यांचे 19 पॉईंट झाले असते आणि मुंबई इंडियन्स जरी सामना जिंकले असते तर त्यांचे 18 पॉईंट झाले असते आणि मुंबई इंडियन्स तिसऱ्या क्रमांकावरती राहिली असती. तर मुंबई इंडियन्सचा आता मार्ग सोपा झालेला आहे. मुंबई इंडियन्सला पंजाब विरुद्ध जिंकायचे आहे आणि 18 पॉईंटवर जायचे आहे. त्यांचे नेट रन रेट गुजरातपेक्षा शानदार आहे. तर मुंबई इंडियन्सला फक्त उद्याचा सामना जिंकायचा आहे आणि टॉप 2मध्ये जायचे आहे. आणि एकदा मुंबई इंडियन्सची टीम टॉप 2मध्ये गेली की मुंबई इंडियन्स परत कोणाला थांबत नाही, हे फिक्स झालेलं आहे. तर मुंबई इंडियन्सला उद्याचा सामना जिंकायचा आहे आणि टॉप 2मध्ये फिनिश करायचा आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्सची टीम उद्याचा सामना जिंकून टॉप 2मध्ये फिनिश करून करून यावर्षी IPLवर आपले नाव कोरेल का? पण असं काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.